गाऊ जेवढे गुण तेवढी गोड रसाळ मराठी, गाऊ जेवढे गुण तेवढी गोड रसाळ मराठी, कोणीही गोंजारावी अशी गोंडस बाळ मराठी, वारकऱ्यांच्या गळ्यातील तुळशीची माळ मराठी, पिढ्यानपिढ्या घडवणारी संस्कारांची नाळ मराठी, संस्कारांची नाळ मराठी. सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व रसिक श्रोते हो, मी सिमरन Sachin Janrao, इयत्ता 10वी, शाळा सिल्वर जुबली हायस्कूल बार्शी. मराठी राजभाषा दिनानिमित्त होत असलेल्या या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेतील माझा विषय आहे मला समजलेली मराठी भाषा. भाषा म्हणजे संवादाचं साधन आहे, विचार, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचं साधन आहे. अमृताहूनही गोड असलेली मराठी ही आपल्या महान राष्ट्राची मातृभाषा आहे. मराठी भाषा ही समृद्ध आहे, जी इंडो आर्यन भाषाकुळातील एक भाषा आहे. संस्कृत ही मराठीची मायजननी आहे. तसेच मराठी भारताच्या 22 अधिकृत भाषांपैकी एक आहे. ही महाराष्ट्राची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. याच मराठीला 2024 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. तसं पाहायला गेलं तर भारतात सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये मराठीचा तिसरा आणि जगभरात 10वा क्रमांक लागतो. या भाषेत 40हून अधिक बोली भाषा आहेत. मराठी भाषेचा इतिहास 1000 ते 1300 वर्षांचा आहे. मराठी भाषेतील पहिले वाक्य हे कर्नाटकमध्ये श्रवणबेळगोळ येथे श्री गोमटेश्वराच्या मूर्तीखाली आढळले, ज्यावर श्री चामुंडराय करविले असे लिहिले आहे. मराठी भाषेने आजवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले असे अनेक असामान्य कार्य करणारे असामान्य लोक घडवले आहेत. एवढंच नाही तर नासासारख्या एका मोठ्या संस्थेनं, जी संस्था अंतराळाचा अभ्यास करते, त्या संस्थेनं एक गोल्डन वॉयेजर नावाचं यान अंतराळात सोडलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी पृथ्वीबद्दलची सर्व माहिती जर तिथं एलियन्स असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचावी यासाठी गोल्डन रेकॉर्ड नावाचं अकरायू अंतराळात सोडलं. त्याच्यामध्ये एकूण 51 भाषांमध्ये त्यांनी संदेश पाठवला होता. त्यात शास्त्रज्ञांनी तयार केलेला एक कोड आणि उरलेल्या 50 पृथ्वी तलावरच्या भाषा होता आणि 6500 भाषांपैकी घेतलेल्या या एकूण 50 भाषात आपल्या माय मराठीचा समावेश होतो. ही आपल्या मराठी भाषिकांसाठी किती अभिमानाची बाब आहे, कारण नासासारख्या मोठ्या संस्थेला वाटू शकतं की अंतराळात कोणी मराठी समजणार असेल तर ही कोणती साधी बाब नाही. आणि म्हणूनच म्हणावं असं वाटतं, माझ्या मराठी भाषेची काय सांगू महती, माझ्या मराठी भाषेची काय सांगू महती, साता समुद्रा पार आहे तिची ख्याती, साता समुद्रा पार आहे तिची ख्याती. मराठी भाषेत सतत नवनवीन शब्द येत असतात, कारण ती नदीसारखी प्रवाही आणि हवेसारखी आपल्या आत बाहेर असते. मराठी भाषेने आजवर फारसी, संस्कृत, अरबी, कन्नड, इंग्रजी अशा अनेक भाषेतील शब्द आपले मानले आहेत. जगामध्ये आघाडीवरच्या भाषांपैकी एक असलेल्या मराठीत अनेक सौंदर्य स्थळे आहेत. तसेच ही जगातील एकमेव भाषा आहे जी ही जगातील एकमेव भाषा आहे जिचा उत्सव सोहळा साहित्य संमेलनाच्या रूपाने साजरा केला जातो आणि ज्या उत्सवाला लाखो प्रेमी लोक एकत्र येतात. ही साहित्य संमेलने मराठी भाषा, मराठी माणसं आणि मराठी संस्कृतीच्या अस्मितेचे प्रतीक आहे. यावरून आपल्याला कळतं की मराठी भाषेची साहित्य संपदा किती विपुल आहे, तिला किती थोर परंपरा लाभली आहे. याच मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी कवी कुसुमाग्रज यांनी आयुष्यभर साहित्य क्षेत्रात कार्य केलं. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कारण कोणत्याही भाषेचा दर्जा हा त्या भाषेतील साहित्यांवर अवलंबून असतो. त्यामुळे आपणही मराठी भाषेतील साहित्य दर्जेदार व्हावं, सकस व्हावं यासाठी कोशवाग्मयीन वातावरण निर्माण करण्याची गरज आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त मराठी पुस्तकं आपल्याला वाचायला हवी. हे खरं तर सगळ्यांना कळतंय, पण वळत नाही. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे मराठी भाषा बोलली जाते, पण आज ती मराठी लयास जाताना दिसून येत आहे. आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकवण्याकडे पालकांचा कल वाढतो आहे. मराठीकडे लक्ष दिलं जात नाही, कारण आज इंग्रजी बोलणारा व्यक्ती हा उच्च शिक्षित आणि मराठी बोलणारा किंवा मराठी माध्यमाच्या शाळेत शिकणारा हा गावठी मानला जातो. परंतु हे चुकीचे आहे, कारण मातृभाषेतून घेतलेले शिक्षण हे नेहमीच फायदेशीर ठरते, हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे. पण आपण किती प्रगत आहोत हे दाखवण्यासाठी आज आईची मम्मी झाल्याची आणि बाबांचे डॅडी झाल्याचे आपल्याला दिसून येतात. येरे येरे पावसाच्या ऐवजी रेन रेन कम अगेन अशा कविता त्यांचे पालक आलेल्या पाहुण्यासमोर मुलांना म्हणायला सांगतात. मग नक्कीच माझ्यासमोर प्रश्न उभा राहतोय की आपणच मराठीचे मारेकरी आहोत की काय? आणि माझं मन मला सांगतं की असंख्य पाहुणे जरी पोसते मराठी, असंख्य पाहुणे जरी पोसते मराठी, खरंच आपल्याच घरी हाल सोसते मराठी, आपल्याच घरी हाल सोसते मराठी. पण जर तुम्हाला मराठी भाषेचा दर्जा, संस्कृती आणि परंपरा कायम टिकवायची असेल तर आपल्या मुलांना मराठी भाषेची गोडी सांगा. मित्रांनो, मराठी भाषेतील गंमत करण्यासाठी मी तुम्हाला वर्तमानपत्रात आलेला एक विनोद सांगते, ज्यात बायको नवऱ्याला म्हणते, अहो मी तुम्हाला उत्तप्पा बनवू का? त्यावर नवरा तिला म्हणतो, नको, मी माणूसच ठीक आहे, आली मोठी जादूगार. आता इथं विनोद निर्माण झाला आहे, कारण मराठीत बनवणे म्हणजे फसवणे हा अर्थ खरं तर रूढ आहे. त्यामुळे नवऱ्याला इथं माणसाचं माकड आणि पुन्हा माकडाचा माणूस बनवणारा जादूगार आठवला. याच्याही पुढे जाऊन जर तुम्हाला मराठी शब्द प्रयोगाची श्रीमंती सांगायची झाली तर आपण मारणे हे क्रियापद घेऊ आणि ते किती वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाते ते पाहू. जसे गप्पा मारणे, थापा मारणे, टिचकी मारणे, पाकिट मारणे, जेवणावर ताव मारणे, पोहताना हातपाय मारणे आणि माशा मारणे. आता यात बघा, मारणे अर्थात मार देणे हा अर्थ कुठं झाला नाही. हीच तर मराठी भाषेची खरी गंमत आहे. आणि ही मराठी भाषा ज्याप्रमाणे कोमल आणि मृदू आहे, त्याचप्रमाणे ती व्याकरणीय दृष्ट्या सर्वोत्कृष्ट आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे मराठी अक्षरमाला, जी अ म्हणजे अज्ञानाच्या अंधकारापासून ज्ञ म्हणजे ज्ञानाच्या प्रकाशापर्यंत नेऊन पोहोचवते. आणि हीच अक्षरमाला उच्चारानुसार कंठ, दंत, तालव्य, ओष्ठ, दंतोष्ठ.
दंत तालव्य अशा वेगवेगळ्या प्रकारात विभागली गेली आहे. ही सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्तम मराठी भाषा मी बोलतीये, समजून घेते याचा मला सार्थ अभिमान आहे. जाता जाता माझ्या शब्दांना विराम देण्याआधी माझ्या माय मराठीविषयी एवढंच म्हणेन, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, मानतो मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.